आपल्या लहान बाळाला किंवा 4 ते 5 वर्षापर्यंतची जी लहान मुलं आहेत त्यांना ताप आल्यानंतर तो कोणत्या प्रकारचा ताप आहे ते ओळखता येणं गरजेचं आहे. म्हणजे तो बॅक्टेरियाचा ताप आहे की व्हायरलचा ताप आहे ही माहिती तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. पहिल्यांदा मी एक गोष्ट क्लिअर करते, मी कुठल्याही प्रकारची डॉक्टर वगैरे नाही. मी 3 वर्षाच्या लहान मुलीची एक आई आहे, तिच्याबरोबर मी हा रिसर्च केलेला आहे. ही इन्फॉर्मेशन माझ्याकडे आहे म्हणून ही इन्फॉर्मेशन तुमच्याकडे असायला हवी, कारण की ताप आल्यानंतर प्रत्येक पॅरेंटची खूप पॅनिक सिच्युएशन होते. तर कुठल्या प्रकारचा ताप आहे ज्यावेळेस तो आपल्याला ओळखता येईल त्याच्यावेळेस आपल्याला डॉक्टरांना पण चांगल्या प्रकारे कन्सल्ट करता येतं. आता आपण बघूया की बॅक्टेरियाचा ताप आणि व्हायरलचा ताप हा कसा ओळखायचा. ज्यावेळेस लहान मुलांना व्हायरलचा ताप येतो तो एकदम जास्त प्रमाणात येतो, म्हणजे 101, 102 अशा डिग्री सेल्सिअसमध्ये येतो आणि तो जास्त आल्यानंतर तो कमी कमी होत जातो. पण याच्याच उलट आहे, ज्यावेळेस बॅक्टेरियाचा ताप येतो हा पहिल्यांदाच कमी प्रमाणात येतो, म्हणजे 99, 100, 101 येतो आणि तो वाढत वाढत जातो. परंतु याच्याबरोबरचे जे बाकीचे सिमटम्स असतात ना, म्हणजे सर्दी, खोकला असेल किंवा मग जुलाब असेल, तर हे सिमटम्स हे सेम असू शकतात. म्हणजे बॅक्टेरियाच्या तापामध्ये पण सेम असू शकतात किंवा मग व्हायरलच्या तापामध्ये पण सेम असू शकतात. परंतु आपण हे बघूया की बॅक्टेरियाचा ताप हळूहळू येतो आणि जास्त वाढत जातो आणि व्हायरलचा ताप हा अचानक जास्त का येतो, तर हे आपण बघूया. बॅक्टेरियाच्या तापामध्ये काय होतं, जर एखादा बॅक्टेरिया आपल्या शरीरामध्ये जातो त्यावेळेस तो एकच असतो, परंतु तो शरीरामध्ये गेल्यानंतर तो जास्त प्रमाणात म्हणजे तो मल्टिप्लाय होतो. जसा जसा तो वाढत जातो तसा ताप पण वाढत जातो. जसं व्हायरलच्या तापामध्ये काय होतं, एखादं व्हायरल इन्फेक्शन झाल्यानंतर ते व्हायरल इन्फेक्शन झाल्यानंतर आपल्या शरीरातली जी इम्युनिटी सिस्टम असते ती त्याच्यावरती अटॅक करते. अटॅक केल्यानंतर त्यांच्यामध्ये लढाई होते आणि लढाई झाल्यानंतर तो जो काही ताप येतो तो अचानक जास्त येतो. जसं व्हायरल इन्फेक्शन कमी होत जातं तसा ताप पण कमी होत जातो. आता आपण बघूया की हा ताप किती दिवस राहतो, म्हणजे बॅक्टेरियाचा ताप किती दिवस राहतो आणि व्हायरलचा ताप किती दिवस राहतो. व्हायरल इन्फेक्शनमध्ये हा ताप 5 ते 7 दिवस राहतो, पण जर तुमच्या बाळाची इम्युनिटी सिस्टम चांगली असेल तर हा ताप 1 ते 2 दिवसामध्येच कमी होतो. फक्त इथे तुम्हाला औषध देणं गरजेचं आहे तापाचं, जेणेकरून ताप हा जास्त प्रमाणात 105, 106 इतका जाणार नाही, ही काळजी घेणं महत्त्वाचं आहे. परंतु दुसरं पॉईंट म्हणजे ज्यावेळेस बॅक्टेरियाचा ताप येतो तर त्याच्यासाठी तुम्हाला डॉक्टरांकडे जावं लागतं. त्याच्यामध्ये रक्तलघवी चेक करून तो कोणत्या प्रकारचा बॅक्टेरिया आहे मग त्याच्यावरती ते अँटीबायोटिक चालू करून देतात आणि मग तो ताप जर तुम्ही लवकर डॉक्टरांकडे गेले तर तो ताप 7 ते 8 दिवसातच कमी होतो आणि जर गेले नाही तर तो ताप हा 10 ते 12 दिवस पण कमी होत नाही. बॅक्टेरियाच्या तापामध्ये तुम्हाला डॉक्टरांनाच कन्सल्ट करणं गरजेचं आहे, कारण की जास्त बॅक्टेरिया वाढला तर सिच्युएशन ही अवघड होऊ शकते. कशी वाटली इन्फॉर्मेशन मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आता ताप आल्यानंतर काय काळजी घ्यायची याच्यावरती मी उद्या व्हिडिओ टाकणार आहे, त्याच्यामुळे Sujata Aaipan ह्या इंस्टाग्राम पेजला नक्की फॉलो करा.